फलटण उपजिल्हा रुग्णालयातील तरुण डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणी आरोपी असलेला पोलीस उपमहानिरीक्षक DIG Gopal Badne यांनी अखेर शनिवारी रात्री फलटण शहर पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केले. काही दिवसापासून पोलीस त्याचा शोध घेत होते. आत्मसमर्पणानंतर बदने यांनी प्रसार माध्यमासमोर प्रतिक्रिया देताना सांगितले की, मी प्रामाणिक आहे. मला न्यायालय आणि पोलीस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे. सदर प्रकरणात डॉक्टर तरुणीने एका हॉटेलमध्ये गळफास लावून आत्महत्या केली होती. तिच्या हातावर लिहिलेल्या मजकुरात तिने आपल्यावर गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर यांनी मानसिक व शारीरिक छळ केल्याचा उल्लेख केला होता. सुसाईड नोटमध्ये तिने बदने यांच्यावर 4 वेळा बलात्कार केल्याचा गंभीर आरोप केला होता. या प्रकरणातील दुसरा आरोपी प्रशांत बनकर याला आधीच अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयाकडून 4 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. गोपाळ बदने यांच्या चौकशीतून कोणती नवीन माहिती समोर येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.